संग्रामपूर येथील पोस्ट ऑफिसची जागा भाडे करारनामा असून या पावसाळ्यात पोस्ट ऑफिसचे छत गळत असल्याची माहिती लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी उदयभान दांडगे यांना मिळताच त्यांनी न्यूज प्रतिनिधी दयानंद चव्हाण यांना सोबत घेऊन त्या पोस्ट ऑफिसची बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता संग्रामपूर नगराध्यक्ष पती अनिल वानखेडे यांनी पत्रकार यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली व पत्रकार यांना गेट लावून मारहाण करू अशी धमकी ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याचे समजून आले.
तर त्यांना विचारलं की तुम्ही आतापर्यंत कोणाकडे तक्रार वगैरे केली होती का याच्याबद्दलची? त्यांनी सांगितलं की आम्ही संग्रामपूर नगरपंचायतला आम्ही तक्रार केली होती, पण त्यांनी कोणत्याच गोष्टीची आतापर्यंत दखल वगैरे घेतली नाही. तर म्हटलं ठीक आहे, याच्याबद्दलचं मी न्यूज वगैरे बनवून पाठवून देतो. तर ते म्हणाले ठीक आहे बा, एवढं जर काम तुम्ही केलं तर खूप चांगली गोष्ट आहे. त्याकरता मी दुसऱ्या दिवशी पोस्ट ऑफिसमध्ये गेलो आणि वृत्त संकलन करत असताना आमच्या येथील नगरसेवक पती नगराध्यक्षा मीनाताई वानखडे आहेत आणि त्यांचे पती अनिल वानखडे, जे बोगस डॉक्टर म्हणून आमच्या इथं प्रसिद्ध आहेत, तर त्यांनी आल्याबरोबर आणि आमच्या येथील नगरसेवक वार्ड नंबर तीनचे अनिश शेख सिकंदर यांनी म्हणजे आल्याबरोबर शिवीगाळ करणं सुरू केली. आम्ही त्या गोष्टीला कोणतेही प्रत्युत्तर न देता फक्त पोलीस स्टेशनला फोन केला आणि तिथून जे पोलीस कर्मचारी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
Vijay Verma, seven star news, Malkapur.